म्हणत मी तिची भाजी चपाती खाल्ली म्हणला. मनात एक ठरवलेलं होती, एक गोष्ट मी मनात ठरवलेली होती, बघूया म्हटलं ती गोष्ट होते का. आणि मी म्हटलं जर खरंच असं असेल तर ही गोष्ट होईल. आणि मी ठरवलेलं होतं म्हणला, आजी माझी सकाळी मी लवकर उठायची म्हणला, आजी माझी सकाळी इतक्या लवकर उठायची, जवळजवळ म्हटलं त्या सव्वा चार वाजता उठायची आणि मी पण पाच सव्वा पाच वाजेपर्यंत मी तर उठायचीच म्हणला. आणि त्या वेळेला तिनं देवांचं स्नान वगैरे करवून दिवाबत्ती वगैरे सगळं घरात केलेलं असायचं म्हणलं. मी ज्या वेळेला उठायची त्यावेळी सगळं तिचं देव स्नान करवून पूजा झालेली असायची. तर मी म्हटलं इतक्या वर्ष मी आजीला बघते, कायम माझ्या आधी उठलेली असत्या आणि ती पूजा वगैरे तिची झालेली असते. बरं बघूया जर आजी माझी उद्या जर माझ्यानंतर उठली आणि ती जर सेवा तिच्याकडून चुकली तर मी करेन ती सेवा, आणि जर तुम्हाला मान्य असेल तर माझ्याकडून करून घ्या बघू, का तर मी आजपर्यंत कधीच देवाला पाया पडले नाही आणि आजपर्यंत कधीच देवाचे देवांना फुलंसुद्धा मी वाहिलेली नाहीत. तर आजी नाही उठली का तर आजीचा म्हणतात कितीतरी वर्षापासूनचा तो नेम होता. म्हणजे अग आजी अगदी तरुण होती ना त्या वेळेपासून ती त्या वेळ त्या वेळेत उठून, का तर तिची सासू वगैरे तशा ह्याच्याच होत्या म्हणल्या आणि त्यावेळेला बायका उठायच्याच लवकर. तर त्यामुळं मी असं बोलले की आजीचा नेम चुकतोय का बघू, जर आजीचा नेम चुकला आणि मला मला जर ती सेवा करायला लागली, मी कधीच केली नाही, मला कोण कर कर पण म्हणणार नाही, पण जर तिची ती तिची सेवा नाही झाली तर मी करेन आणि माझ्याकडून तुम्ही करून घेताय का बघू, हे असं मी बोलले म्हणतात. आणि तुम्हाला काय सांगू आश्चर्य म्हणतात, गुरूंची परीक्षा घ्यायला गेलं, ग गुरु तोंडावर पण आपटतात, पण कुणाला भक्तांनाच आपटतात. <laughs> नास्तिक लोकांना त्या जर वळवायचं असेल तर गुरु त्या गोष्टी करतात, ही गोष्ट आहे. तर दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणतात आजी उठली, आजी उठली आणि ज्या वेळेला ती बाथरूममधून बाहेर आली, आंघोळ वगैरे करून ती ज्यावेळेला बाहेर आली, ती एवढ्या जोरात पडली म्हणतात आणि तिचा पाय वगैरे मुरगळला आणि काकांनी वडिलांनी वगैरे परत येऊन तिला बेडवर नेऊन झोपवली परत पाय मुरगळल्यावरती. आणि मग सगळेच जागे झाले आणि बघतात तर त्यावेळेला साडेचार पावणे पाच झालेले होते, साडेचार पावणे पाच. मी उठायचं पण ते टाईम झालेलं होतं आणि मी बघितलं आजीचा पाय मुरगळला आहे.
मला कुठेतरी असं हे वाटलं. पण कितीही झालं तरी आजी आजारी जरी असली तरी ती जाऊन पूजा वगैरे करून परत येऊन बेडवर झोपायची म्हणतात ते ती. त्या दिवशी आजीला उठताच येईना म्हणला आणि आजी म्हणली कोणतरी तर माझी सेवा तेवढी ते पूजा तेवढी करून घ्या गं, असं ज्या वेळेला बोलली म्हणतात माझ्या अंगाचा एकदम थरकाप उडला म्हणतात. आणि की खरंच म्हणजे मी काल बोलले आणि ती गोष्ट झाली. मला चक्कर येणारी ती पण अचानक एवढी चक्कर जी येत होती, मला दवाखान्यात जा जावं लागणार होतं, ती पण अचानक बंद झाली आणि खरंच काहीतरी आहे असं मग वाटलं. आणि मग मी बोलले आजी झोप तुम्ही करून घेऊ काय? आजीला एवढं आश्चर्य वाटलं, तू करणार? तर <laughs> मी म्हटलं नाही करते मी. आईला पण एकदम आश्चर्य वाटलं का तर सगळेच उठलेले होते आणि आ साडेपाच वाजेपर्यंत आई पण उठायची, पण आईच्या आधी मी उठलेली असायची म्हटलं. आणि मग म्हणतात मी पटकन आंघोळ केली आणि पहिल्यांदा आयुष्यात मी घरातले देव त्या दिवशी पूजले. त्या म्हणतात मला एवढं आश्चर्य वाटायला लागलं ती पूजा करताना आणि मला म्हणजे घाबरल्यासारखं पण व्हायला लागलं की बाबा आपण असं बोललोय आणि ही गोष्ट झाली, काहीतरी तर आहे. आणि मी कधी एकदा कॉलेजमध्ये जा जाईन आणि रुचिराला मी हे बोलेन असं मला झालं. आणि मी क गेल्यानंतर मी तिला बोलले की आजीचा नेम तुटतोय आणि माझ्याकडून तुम्ही करून घेताय का बघू, असं मी बोललेले होते. तर ती म्हटली असं कधी करायचं नाही, गुरूंची परीक्षा नाही घ्यायची आपण, गुरूंच्या परीक्षेला आपण पात्र व्हायचं, गुरूंच्या परीक्षेत प्रत्येक पास व्हायचं, त्यांची नाही परीक्षा घ्यायची. पण तू तू नास्तिक आहेस ना, म्हणून आईंनी तुला पटवून देण्यासाठी ही गोष्ट घडवून आणली असावी. आजी लवकर बरी होऊ दे बाई, आणि आजीच्या पायावर हात ठेव आणि नामस्मरण कर, आज आजीला बरं वाटेल बघ. आणि ख मी जाईपर्यंत खरंच आजीचा पाय वगैरे फार हे झालेला होता आणि सगळ्यांना भीती वाटायला लागली होती की फ्रॅक्चर वगैरे आहे का, पण ते दाखवून आणलं तर फ्रॅक्चर वगैरे नव्हतं. ही सगळ्यात महत्त्वाची चांगली गोष्ट होती म्हटल्या त्या. आणि ज्यावेळेला मग आजीला आणलं घरी दवाखान्यातून वगैरे जाऊन आणलेलं होतं, मी जायच्या आधी सगळं जाऊन वगैरे त्यांनी आणलेलं होतं म्हटलं घरी जायच्या आधी. आणि मग मी तिनं सांगितलं त्या पद्धतीनं, औषधं वगैरे पण दिलेलीच होती, मी सांगितलं त्या पद्धतीनं, तिनं सांगितलं त्या पद्धतीनं ओम नमः शिवाय. मी ज्या वेळेला आजीच्या पायावर हात ठेवून मी मनातल्या मनात की कुणी ऐकू नये बाबा, कुणाला काही वाटू नये की ही करायला लागले, तर त्या पद्धतीनं मी नामस्मरण केलं म्हणतात. एक दहा मिनटं असं बसून मी आजीच्या पायावरती नामस्मरण केलं हे करून. आणि मी म्हटलं तिचा एवढ्या वर्षापासूनचा नेम आहे आई, आणि ते ते काही तुट आई पण म्हटलंच नाही. मी म्हटलं की आई इतक्या वर्षापासूनचा तिचा नेम आहे तो तेवढा तुटू देऊ नका आणि तिचा नेम चालू ठेवा.
असं मी बोलले म्हणल्या. आणि काय आश्चर्य म्हणल्या, संध्याकाळपर्यंत आजीचा पाय अगदी व्यवस्थित, थोडासा सूज वगैरे उतरल्यासारखी. एका दिवसात सूज उतरण्यासारखी ती नव्हती, पण ती नामस्मरणाच्या ह्याच्यावरती, आज मी बोलते हे नामस्मरणाच्या ह्याच्यावरती झालं, तर ह्याच्या आधी औषधांवर झालं असं मी म्हणणारी होते म्हणला. आणि ती सूज तिची उतरून दुसऱ्या दिवशी आजीनं सगळी सेवा केली म्हणतात. उठून त्या तसाच म्हणजे थोडासा दुखत होता तर तसाच पाय घेऊन तिनं सेवा केली, तर म्हणजे जी रोजची उपासना आहे ती. तर हे जे आहे म्हणतात, ह्या सगळ्या गोष्टींनी मला कुठंतरी आईंच्याबद्दल हे वाटायला लागलं. आणि मग ज्या वेळेला पण मी कॉलेजमध्ये जायची, तिच्याकडे कायम चरित्र आणि माळ असायची, तर मी कधी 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 तिच्यासोबत नामस्मरण करायची. आणि माझ्या मैत्रिणी मग म्हणायच्या, हे आता काय धार्मिक व्हायला लागलाय का काय तुम्ही, नास्तिकचे आस्तिक व्हायला लागल्यात ह्या मॅडम, असं चिडवायच्या त्या. पण मला चांगलं वाटायचं. मग मी पुढचं चरित्र पण वाचायला घेतलं, आईंना जाणायला सुरुवात केली. आणि प्रत्येक वेळेला मला असं वाटायचं की आपण ज्या वेळेला समजायला लागलेलं होतं त्यावेळेपासून वाटायचं की आपण असं मूर्त्यांमध्ये देव शोधण्यापेक्षा आपण देव काय आहे हे जाणून घेतलं पाहिजे. तो तो जर सर्वश्रेष्ठ आहे तर आई किंवा आमच्या घरातल्या ज्या बायका तासन तास हे होऊ दे ते होऊ दे असं मागत बसतात, तर ते मागितलं नाही गेलं पाहिजे. आपल्या सगळ्या भावना त्याला कळतात तर त्यांना त्या पूर्ण केल्या पाहिजेत. आपण तेवढी श्रे सेवेनं श्रद्धानं श्रद्धेनं भक्ती करतोय ना, तर त्यांना ते पूर्ण केलं पाहिजे. प्रारब्ध हे ते ह्या गोष्टींवर माझा विश्वास नव्हता आधी म्हटला, ते नंतर नंतर बसायला लागला. पण सुरुवातीला मग आईंनी माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करत गेल्या. जोपर्यंत माझा आईंवर दृढ विश्वास होत नाही तोपर्यंत आईंनी माझ्या सगळे हट्ट पुरवले आणि जसं मला पाहिजे होतं तसं तसं करत गेला. आणि नंतर ज्यावेळेला मी पूर्ण आईंच्या ह्याच्यामध्ये आले त्यावेळेला मात्र दोन तीन वर्ष अशा परीक्षा घेतल्या आईंनी. आणि मग मात्र मी पण मागं हटणाऱ्यातली नव्हते म्हणतात. मी आईंना बोलले की मला रुचिरानं आधीच सांगितलेलं होतं म्हटल्या की गुरूंच्या परीक्षेला पात्र व्हायचं असते, आपण गुरुपरीक्षा पण घेतो. माझी तर आईंनी खूप परीक्षा घेतली ते असं ती बऱ्याच वेळेला बोललेली होती. ज्यावेळेला मी आईंच्या खऱ्या अर्थानं मार्गात आले म्हणतात त्या त्यावेळेला मी आईंना बोलले, आता इथून पुढं तुम्ही किती जरी परीक्षा घेतल्या तर तुम्हाला हा भक्त मागं हटणारा दिसणार नाही. नंतर आईंच्या पूर्ण ज्यावेळेला मार्गामध्ये आले त्यावेळेला हट्ट पुरवलेत तर श्रद्धा बसलेली आहे, पण परीक्षा घेतल्यावर श्रद्धा डळमळते का हे बघण्यासाठी परीक्षासुद्धा घेतल्या. आणि मी मी तयार होते, मला रुचिराने वगैरे आधीच सांगितलेलं होतं, जसं आपण श्रद्धा आपली दृढ होत्या त्यावेळेला परीक्षांमध्ये सुद्धा किंवा वाईट काळामध्ये सुद्धा ती श्रद्धा दृढ राहते का हे बघण्यासाठी सुद्धा गुरुपरीक्षा घेतात, त्यात सुद्धा आपण पास होता आलं पाहिजे आपल्याला. फक्त चांगल्या चांगल्या दिवसांमध्येच गुरूंना केले गुरूंचं आणि वाईट दिवस आले तर तुमच्यामुळं आले आणि मी एवढं करते तर का आले असं नाही व्हायला पाहिजे. हे ज्यावेळेला तिनं मला सांगितलेलं होतं तर त्यावेळेला मी स्वतःची मेंटली तयारी तयारी करून घेतलेली होती म्हणल्या. आणि तसे प्रसंग आले म्हणल्या, आयुष्यामध्ये तसे प्रसंग आले. खूप कठीण कठीण दोन तीन वर्ष परीक्षा झाल्या म्हणल्या, म्हणजे माझ्या लग्नाच्या बाबतीत म्हणा किंवा म्हणजे शिकू न देण्याच्या बाबतीत म्हणा. म्हणजे माझं असं मत होतं म्हणल्या की जॉब करायचा नाही मग मगच लग्न करायचं. पण तुम्हाला सांगू, आणि घरचे तसेच होते म्हणल्या, स म्हणजे माझ्या चुलत बहिणींचं वगैरे पण तेच केलेलं होतं त्यांनी. तर तसंच केलं. आणि मी इतकी शिक्षणामध्ये मी प्रत्येक वेळेला आणि कॉलेजमध्ये नंबर काढलेला हे केलेलं, पण आईवडिलांना कधी काय ते क गोष्टींचं कौतुक वाटायचं नाही म्हणल्या. आणि त्यांनी आधेमध्येच लग्न ठरवलेलं होतं, आधेमध्ये लग्न ठरवलेलं होतं. तर मी इतकी म्हणजे डिप्रेशनमध्ये आल्यासारखी झाले की शेवटी आपलं पण तेच झालं, बहिणींसारखं, चुलत बहिणी वगैरे ज्या होत्या त्यांच्यासारखंच माझं पण झालं की अर्धवट शिक्षण, आता कोण मला हे करणार. पण तुम्हाला सांगू म्हणतात माझी सेवा चालू होती, मी आईंना प्रार्थना करत होते, मला जॉब करायचा आहे आणि मला शिक्षण घ्यायचं आहे, मला सुद्धा भावाला जसं इंजिनिअरिंगला टाकलं आहे तो तो त्याला चांगलं हे होईल, पण मला कोण कुणी सपोर्ट नाही करणार, जर आईवडिलांनी केला नाही तर मी सासरच्यांकडनं काय अपेक्षा ठेवणार आहे, असं माझं हे होतं. पण आईंच्या कृपेनं म्हणतात त्या सेवेचा प्रभाव. आणि लग लग्न ज्या वेळेला ह्यांनी ठरवलेलं होतं त्यावेळेला मी फक्त म्हणलेलं एवढं तरी विचारा की मला त्यांनी ते पुढं ती लोकं पुढं शिकवतील का. तर माझ्या सासूबाईंनी सरळ सांगितलेलं होतं, आमच्या तर त खरंच तशी काही गरज नाही आहे आणि आम्हाला घरातली कामं करणारी सून पाहिजे आणि मला होत नाही हो म्हणल्या, मला शुगर आहे, बी पी आहे, सासूबाईंनी सांगितलेलं होतं म्हणल्या, मी मी नाही हे करू शकत, माझ्या मुली आहेत अजून आणि त्यांची पण लग्न वगैरे करायची आहेत, त्या पण करतील घरातली कामं, नाही असं नाही. आणि दोन मुली बिन लग्नाच्या आहेत म्हटल्यावर तर मला एवढा टे एवढं टेन्शन आलेलं होतं म्हटल्या की आई हे काय? आणि म्हणजे आता ह्यांचं मी करणार तिथं जाऊन माझं शिक्षण अर्धवट राहणार आणि ह्यांनी शिक शिकताना मी बघणार, म्हणजे त्या पण थोड्याशाच लहान होत्या म्हणल्या, असं काय खूप जास्त लहान नव्हत्या. आणि त्या शिकतायत, मला शिक्षणाची एवढी ओढ आहे, तर माझं शिक्षण बंद पडणार. तर सासूबाई नाही म्हणून सांगितलेलं होतं, त्यांनी सरळ सांगितलेलं होतं की नाही हे होणार. मी आईंच्या भरवशावर सगळं ठेवलं म्हणल्या आणि खूप खूप रडले. ज्यावेळेला लग्न माझं, आईलासुद्धा बऱ्याच वेळेला कन्व्हिन्स केलं की आई, तर आई म्हटली अगं काय आता घर सगळं चांगलं आहे, हे आहे, काय आता शिकून करायचं आहे, काय ते सर्व्हिस करणं काय तोंडाचं आहे का, तिथनं सर्व्हिस करून यायचं आणि घरातलं बायकांना करायचं तसं करायला लागतंय, त्यापेक्षा निवांत नवऱ्यांच्या जीवावर आयतं बसून खायचं, कशाला तुला पाहिजे सर्व्हिस. हे आईचे विचार. प्रचंड मला राग आलेला होता म्हणतात, आई आईचा, वडिलांचा, सगळ्यांचा राग आलेला होता, पण पर्याय नव्हता म्हणतात. लग्न झालं आणि लग्न झाल्यानंतर जवळजवळ दोन अडीच वर्ष म्हणतात मी सगळ्यांचं करायची, रोज रडायची. ज्यावेळेला माझ्या नंदा वगैरे, एक नणंद शाळेला जात होती, एक कॉलेजला होती, त्यांच्याकडे बघायची, त्यावेळेला मला खूप वाईट वाटायचं म्हणल्या, खूप वाईट वाटायचं की माझं शिक्षण अर्धवट राहिलं आणि सेवा खरं माझी चुकवली नाही मी, हे हे परीक्षांचे दिवस आहेत हेच मी समजत गेले. आणि खरं एवढं मात्र मनाशी मनात आलं की आईनी दिलं सगळं, पण ती शेवटी इच्छा माझी अपुरी ठेवली आईंनी, ती नाही इच्छा पूर्ण केली. सेवा मी करायची, अशी काय आईंना दूषणं दिली नाहीत किंवा आईंना काय दोष दिला नाही त्या गोष्टींसाठी म्हणल्या, पण माझी खूप मोठी जी इच्छा ती मात्र अपूर्ण राहिली. हे होतं. दोन अडीच वर्षानंतर पुढं तशी सेवा झाली, सगळ्यांचं धुणं भांडी सगळ्यांचं करणं, ज्याला माझी नणंद वगैरे जायची कॉलेजला वगैरे, मी अशी खिडकीतनं बघायची, खूप रडायची म्हणल्या की माझं शिक्षण अर्धवट राहिलं, आई वडील कसले आहेत, आणि माहेरी पण जाऊ वाटायचं नाही म्हणल्या, मला अजिबात आवडायचं नाही मला माहेरी जायला वगैरे आई वडिलांनी असं केल्यामुळं. आणि एक दिवशी म्हटल्या, माझ्या मिस्टरांना आधी पण मी बोललेले होते म्हटला ह्या गोष्टीसाठी, आणि एक दिवशी मी असंच बोलता बोलता सॉरी एक दिवशी असंच बोलता बोलता मी बोलले म्हटल्या माझ्या मिस्टरांना, खूप इच्छा होती माझी बी एड करायचं, जॉब करायचं आणि जॉब करून आपलं प आपला जो पगार आहे तो आपल्या आईवडिलांना द्यायचं, त्यांना प्राऊड फील करून द्यायचं आपल्याबद्दल, हे असं खूप मला वाटायचं आधी. मग त्या ते मला बोलले म्हणल्या, हे आधी पण झालेलं होतं, ते मला बोलले एवढं थोडंसं थोडे दिवस जाऊ देत, मी ह्याबद्दल विचार करेन आणि घरी पण बोलेन. मग कुठेतरी आशेचा किरण असा वाटला की तुम्ही खरंच बोलाल काय घरी, आणि मी सगळं घरातलं आवरून सगळं हे करून जाईन, पण मला माझ्याकडनं तेवढं हे होऊ दे. माझं एक वर्ष ग्रॅज्युएशनचं राहिलेलं होतं म्हणल्या. आणि तुम्हाला काय सांगू म्हण म्हणल्या जवळजवळ तीन चार महिने पुढं इतकं इतकं मी नामस्मरण करायला लागले, इतकं नामस्मरण की होकार येऊ दे कुठनं तरी आणि मला ॲडमिशन मिळू दे इथं. आणि तुम्हाला सांगू म्हणतात फायनली सा सारखं सांगून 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 माझ्या मिस्टरांनी मी थोडंसं हे करेन आणि तिला का लवकर उठवून तिला काम करायला लावेन, ती करतो बोलले आणि तिला करू दे आई, तिची खूप इच्छा आहे. आणि तिनं आधी पण आईवडिलांना बोललेली होती. ते वादावादी झाल्या नाही असं नाही, पण नंतर शेवटी होकार मिळाला म्हणल्या. आणि दोन अडीच वर्षांच्या ह्याच्यानंतर परत मी ज्यावेळेला बाहेरूनच हे केलं, पण त्यावेळीसुद्धा म्हणतात बी एला मी डिस्टिंक्शनमध्ये मार्क मी घेतलेले होते म्हणतात. सगळ्या घरातला राडा ओढून दोन अडीच वर्षाच्या गॅप गॅप पडला, हे झालं. बी एडला पण नंतर ॲडमिशन घेतलं, बी एडचं तर इतकं लिखाण इतकं हे, पण म्हणतात इतकं एक एक वेळेला इतका स्ट्रेस यायचा, घरातली कामं, ते बी एडचं हे सगळं करताना असं हेडेक एवढं व्हायचं. पण तरीसुद्धा म्हणतात आईंच्या कृपेनं माझी बी एड अगदी व्यवस्थित कंप्लीट झाली आणि कॉलेजमध्ये मी तिसरी आले म्हणतात बी एडमध्ये. आणि तुम्हाला सांगू इंग्लिश मीडियमवर मी टीचर म्हणून पण लागले म्हणतात. आणि इतका चांगला पगार, ज्या वेळेला मा मला पहिल्यांदा पगार जो होता म्हणल्या त्यावेळी म्हणजे पाच सहा वर्षाच्या पूर्वी आत्ता ज्याला मी मला मला पहिला जो पगार होता तर तो होता सत्तावीस हजार म्हणतात. आणि तो सगळा पगार माझी इच्छा होती की आई च्या हातात नेऊन, वडिलांच्या हातात नेऊन पहिला पगार, पण सासूबाईंच्या इथं मी हे झालेलं होतं माझं शिक्षण, तर मी निम्मा निम्मा पगार द्यायचा ठरवला म्हणतात. पण आईने माझी तीसुद्धा इच्छा पूर्ण केली. सासूबाईंनी त्यातलं फक्त फक्त म्हणतात अकरा रुपये काढून घेतले. तुझा पहिला पगार आहे, तू दिलंस मला, तुझी इच्छा होती ना. आणि त्यांनी खरंच नंतर माझी जे माझं कष्ट बघून त्यांनी आक्षेप नाही घेतला म्हणल्या, अजिबात नंतर आक्षेप घेतला नाही, का तर किती कष्ट करते त्यांनी बघितलेलं होतं. आणि माझा सगळा पगार म्हणल्या त्यांनी आईवडिलांना. आणि त्या दिवशी आईला इतकं प्राऊड फील झालं. आई म्हणली शेवटी करून दाखवलंस. पण त्या वेळेला मी बोलले की हे जे आत्ता झालेलं आहे हे माझ्यामुळं नाही झालं, हे आईंमुळं झालेलं आहे. आणि ते आईंमुळंच झालेलं होतं म्हणला.
ते ती परीक्षा होती दोन अडीच वर्ष, त्याच्यानंतरसुद्धा बी एडची जी वर्ष होती ती किती मी परि परिश्रम घेतले, किती मी त्रासात दिवस काढले, घरातली कामं कधीही मी माझ्या जबाबदाऱ्या नाही झटकल्या, ती ती त्या जबाबदाऱ्या झटकून मी कधी गेले असं नाही. आणि तेवढा स्टॅमिना जो होता तो स्टॅमिना मला आईंनी दिलेला होता म्हणल्या, का तर तेवढं शक्य नव्हतं. म्हणजे घरातलं आवरून, का तर दोन तीन घरात ते ती चार पाच माणसं आपण आणि ह्या सगळ्यांचं घरातलं करून आणि विथ तेवढा अभ्यास करणं, सेवा आपली व्यवस्थित करणं, हे सगळं करणं मस्करीचं नव्हतं म्हणल्या. आणि केलं जरी असतं तर मग कुठंतरी मार्क्स कमी जास्त, मार्क्स पण तेवढेच चांगले आणलेले होते. तर ह्या सगळ्या गोष्टी माझ्या आईनी घडवून आणल्या म्हणल्या. टीचर म्हणून अगदी मी अगदी मान सन्मानानं जॉब करते, मला खूप आनंद होतो आहे. ज्यावेळेला मा मा माझा पैसा मी कुठं सेविंग ठेवते, माझा पैसा कुठं माहेरी जाताना माझ्या पैशानं मी हे करते, माझ्या पैशानं ज्यावेळेला सासूला एखादी गिफ्ट घेते, नवऱ्याला एखादी गिफ्ट घेते, ती तो एक आनंद मला वेगळाच फील असतं माझी म्हणला. माझ्या पैशानं ज्यावेळेला मी आईंच्या चरणावर अर्पण करते त्यावेळेला ती ती जी फिलिंग असते ना, आई हे तुमचंच आहे पण करून तुम्ही माझ्याकडून घेतलेलं आहे, ही जी फिलिंग असते ना ती खूप मोठी असते म्हणतात त्या. आणि ते झालं, त्याच्यानंतर आता मुलगा पण झाला म्हणतात. सगळ्या गोष्टी आईंनी अगदी माझ्या मनासारख्या नंतर करून घेतल्यात घेतल्या म्हणतात. रुचिरा ज्यावेळेला भेटली मला, प आत्ता दोन वर्ष पाठीमागं आमची भेट झाली, तर त्यावेळेला पहिल्यांदा आम्ही ज्यावेळेला एकत्र आलो, गळाभेट झाली, त्यावेळेला ओम नमः शिवाय म्हणून आम्ही एकमेकींना कडकडून भेटलो म्हणल्या. डोळ्यातून अगदी धारा लागलेल्या होत्या. आई नसत्या तर कदाचित म्हणजे मी नास्तिक ती नास्तिक आणि म्हणजे रखरखीत जीवन जगलं असतं कुठंतरी. ह्या जी जीवनाला ना कुठंतरी ओलावा आला आहे, तो आईंमुळं आला आहे असं म्हणत होत्या ताई. तर असे छान छान अनुभव सगळ्यांना येऊ देत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.